या शिंगाने घेतल्या पत्ती पत्ती खेळायला घेतल्यान. हे बघ चिनू, हे बाबा, ए चिल्लू पिल्लू. हे गाईज, गुड नाईट. आणि आज अं, बरेच दिवसाचा ब्लॉग बनवतोय.
होत ना काही होते.
थर्टी फर्स्टचा दोन हजार चोवीसचा एंडिंगचा ब्लॉग बनवतो आज. आणि रात्रीच घेतले, जवळजवळ नऊ वाजेलाच ब्लॉग बनवला. आणि बघू आता आजची थर्टी फर्स्ट कशी आहे ती आमची. ही बघा, थर्टी फर्स्ट घेतले आमची वेगळी थर्टी फर्स्ट आहे, जरा टाइमपास खेळतो. इथे नाना पैकी
इकडे बघ.
पिल्लू पिल्लू, हे बघ हे बघ, ये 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 ये, बायकर बायकर. इथं फुकारच्या शिंगा खायला घेतल्या नानी साई. हे बघ, आमची नानी सुनाशी ना जेवण बसल्या शिंगा खायला. तर काहीच बघा, आमची नानी गावठी प्युअर गावठी शिंगा. काय एक माहीत साऊथ इंडियन आयटम म्हणले हो, चिकन आहे. तर काहीच मित्र आलेत आपले सगळे वेजचे, मांगरुलचे आणि आयऱ्याचे दादाच आले सगळे. आणि बाई इथं बसल्या सगळे आपल्याकडे आल्यात. हे आपले वेजचे मोठे गावचे दादा आल्यान, ते आयऱ्याचे आणि मांगरुलचे आणि मोठा गाव नाही आपलं बालाशेट. चालले थोडीशी छोटीशी एन्जॉयमेंट आमची थर्टी फर्स्टची. आणि पुढचा ब्लॉग तुम्ही बघत राहा. बरेच दिवस बनवा घेतले ना म्हणून. कारण स्पेशल काय आणले आमचे एक एक येल्याच्या कणाच.
चिकन
अरे समोसे ते
शेजवान चटणी आहे.
पुढं.
टीव्ही बघत
हम्म
हो. ती काय मायरा?
चलो खुल जा. आ जाओ.
इसका शादी करने का, जल्दी जल्दी देखो, इसका भी शादी करने का, जल्दी देखो.
चिकन लॉलीपॉप सर का नहीं, चिकन लॉलीपॉप.
आओ सब मिल जाओ. राम काय आमची बघा चिकन पोपटी, आमची चिकन पोपटी. वहिनी काय घाला एवढं शिंगा
नाही हो, त्या डिश मध्ये नाही घरामध्ये.
सगळे थकल्यान.
ते वेगळे उतरले ना आपल्याला.
ही माई पोरली बघ.
हाय कर, हाय कर, हाय कर.
काय केला तुम्ही? म- मला फोन नाही केला तुम्ही लगेच का? हा
किती टाकले का? मी तिला बोलता आमचं नानाच आहे बरं.
घे ना, अरे घे ना, अरे घे.
भरला आमचा डेटा भरला दहा वाजता.
ए वहिनी, माझा स्टेटस बघताय ना, मला काय बोलतो माहिती का? यो बोलतो आमचा नाना बोलतोय.
हे गोलू ये. ये माझ्या मांडीवरती.
तू पुढे मागे सरकता.
अरे आलो.
ही राख बी गणली बरोबर ती राख.
का पाया खाली ना थोडी ए मिली तिथं कर.
ए उभी काढ, उभी काढा काय.
ए तिकडे मिली ए राजे.
मी दादा तू शाळेच्या बोला, तुझ्या ना बोला, तू कालो का बोला आम्हाला कालो का आणला तुम्ही?
चार मार्क पलटी गेले, पाचवा चालू आहे. बघू आता येणी का निघता काय. ए ए ए ए ए वहिनी, हे मडक्यात धनाची पेटी बघवा काय. पाच चार मडके खाली गेले ना, पाचवा काय करायचा पण तो कसं होईल?
लगे लगे.
ए बाबा हात लावा रे.
ओ my गॉड, धन धन वाटतं ना. तिकडे ना, तिकडे सारखं आमच्या अंगावर उडाल. नाना नाना, तिकडे सारखं जरासं.
हा
केला
काट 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 काट
कोणला
दादा, दोन्ही साईडला सर.
अजून कुठे लोक जा काय ए येन या टाका जाऊ भेंडीच्या पाला नाही याचा कर्ज पाला अजून भारी
कोणला हा बोला.
म्हणजे
घे ना.
अरे आईचे केस हो ते
तो आला फक्त व्हिडिओ कोणता व्हिडिओ कॉल तर उचलला फक्त
अरे
होय होय, मी आहो पाठीमागे.
हिने. हा
बाबा, अजून फोन चालूच आहे इकडं.
हा मग आता मी नाही बघला काय घेतले त्याने.
कोणता?
ए हा ए एक गोल्डन गोल्ड कॉइन दिसले बघ.
हा ते रिओ रिओ रिओ
गोल्ड कॉईन बघा.
सांज अंडा. हम गोल्ड कॉइन दाखवतो तुम्हाला एक.
दाखवत होता आम्हाला, दाखवत होता. देख रे ते.
हम गोल्ड कॉइन दाखवतो ना एक.
थांब एक मिनिट, थांब, मी करता फोन करता.
गोल्ड कॉईन घेऊ दे ना.
हे बघ गोल्ड कॉइन.
Platinum, platinum.
हा
टाळ्या वाजवा.
पण निघतच नाही.
अरे समोरचं काढ ना तू.
हे काय ना पाला ना
व्हिडिओ काढ.
हे हे
म्हणते काय?
अड्डा
अरे ते मी नाही, थांब नाही, मी नाही अरे.
चुरा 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 यो चुरा अंड्याचा इकडे.
आता हो तो दादा ठोक असा.
ठोक ठोक ठोकून काढ. अरे मरको नाही.
ठोक ठोक नाही, ठोक असा ठोक.
अरे बाबा, व्हिडिओ जाम मोठी होत.
जाऊ आमच्या आमच्या एंडिंगला पण दाबतो म्हणा जरा.
बंद कर ना जरा.
अरे
नंतर क्रॉप करू की व्हिडिओ. आता सगळ्यांना घे बंटी, बंटी, सगळ्यांना घे आता.
निघताना परत भरतो आम्ही. एक मिनिट काढते ना ठेव.
व्हिडिओ
बरोबर हे याला आता कामाला काढ राजे. आधी सगळ्यांना घे.
ये रे आता काढ.
आता घे.
ये ज्याची नशिबाने असेल तो येईल.
आधी आम्हाला सगळ्यांना घे.
लावा लवकर, लावा लावा लावा.
जे कोणकोणच्या भक्तीचं नाव नाना जरा आडवा कर ना, निघा सगळा.
हर्षल भक्त की.
हा जय
पाना
कोंबडी.
असं इकडे खाली परत
यो मरका फुटला, मरका फुटले का तरकले गेले तो गेले
ताराकले ताराकले
निहाल.
पाण्यात.
नाही
अजून एक न्यायला, अजून एक पटका न्यायला.
या थांब आता वर फाटकन वास येईल.
कर
आपल्याला घेता येईल ते करता येईल आपल्याला.
झारा आता झारा तुम्ही व्हिडिओ घे जरा.
संपला काहीच नाही आतमध्ये संपला.
घे जरा.
पानाकर पानाकर मारमेटी मारमेटी कर मला.
दादा फोटो काढ ना, एक फोटो काढ जा. ए मिलिंद फोटो काढ एक.
असं मामा मामा असं याचं कसं मार्काला काय नको करू, नाही हलणार तो.
हा ही बघा, ही चुंबऱ्या बघा यांच्या चुंबऱ्या.
ए उजीर
ए, तो फोनवर बोले, वहिनीशी बोलून आला तो आता.
कधी काय आवरा
आम्हीच संपवणार सगळं.
आता वायबला लागले वहिनी.
निहाल कसं करा निहाल यांचा ही बिल्डिंग. ए तुम्ही कुठले मधला ब्लॉक घेतले हो?
तेरावे
तेरा एक आहे माझा चालले एकवीस जायचा.
पहिल्या पहिल्या
गाईज बघा आमची इथे किती मोठी बिल्डिंग बनले.
ए इकडे बघ, पप्पानी फोन केलाय.
पावसाने घाण फाटत
वरती. तर बघा गाईज, आमच्या किती शिंगारल्यान वाट सरून आम्ही देतो एक पॅक दोन पॅक. हे बघ आवरल्यान पैसे कापल्यान सगळे थकल्यान, हे बसल्यान इकडे सगळे
कोणतं दिलं?
खाऊन दमल्या, सगळ्यांना पोट भरले.
सगळी थकल्यान ना, मी पण थकला. हा बोल जोरशा.
नाना जेवायला झाले.
आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण श्रीपती अष्टवदन वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप फलंदर क्षत्रिय कुलवंशित सिंहासनाधीश महाराज तिला श्लोकिला श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की.
जय जय जय. अरे बोल अजून.
हे बेइज्जती करू का तुझी? माझ्याकडे व्हिडिओ.
नको नको नको, बस झाली. माल डायरेक्ट मालीवर आला द्यावा द्यावा याके रशीना जोडली
ए बाय, चुप झाला तू.
मटणाची रशीना जोडली कोंबड्याची ही रशी. अरे धोवाला कोण होता मटण? हा आवरे निहाल कोण निहाल यो कोण निहाल? ही रशी मटणाची रशी कोंबड्याची रशी ना जोडली.
हे लागला असेल.
पकड मारे. तर गाईज दोन हजार चोवीस चे शेवटचे, एक मिनिट थांबा रे. तर गाईज दोन हजार चोवीस चे शेवटचे दोन मिनिटं बाकी आहेत आणि अलविदा करतो म्हणजे बाय बाय दोन हजार चोवीस बाय बाय. आणि आता उगे दोन हजार पंचवीस. थांबा ना, कापू नका, थांबा आता परत.
हॅपी न्यू इयर मामा.
आ, ए थांब ए, थांब थांब. ए.